नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act 2006. परंतु मित्रांनो, आता आपण Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act 2023 याबद्दल माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण जो बघितला तो 2006चा कायदा होता आणि आता हा 2023चा जो नवीन कायदा आहे त्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी, Mahiti 2.0 या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर चला सुरू करूया. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र फायर ॲक्ट 2023 म्हणजे महाराष्ट्र अग्निसुरक्षा कायद्याचे नवे नियम, जबाबदाऱ्या आणि दंडात्मक कारवाई. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये तुमच्या वस्तूची सुरक्षा आणि कायद्याची माहिती आहे. आता जाणून घेऊया हा कायदा कधी लागू झाला. महाराष्ट्र फायर ॲक्ट 2023 हा कायदा 11 एप्रिल 2023 पासून लागू झाला. पूर्वीचा कायदा 2006मध्ये होता, परंतु यात अनेक त्रुटी होत्या. आता नवा कायदा अधिक कडक आणि व्यापक आहे. कायद्यातील महत्त्वाचे मुद्दे. एक म्हणजे फायर सेफ्टी ऑडिट सक्तीचं. प्रत्येक 6 महिन्यांनी फायर ऑडिट करणं आवश्यक आहे. ऑडिट अहवाल महानगरपालिकेला सादर करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला फायर ऑडिट हे प्रत्येक वर्षाला केलं जायचं, परंतु आत्ता हे ऑडिट प्रत्येक 6 महिन्याला केलं आहे. म्हणजे 2006 आणि 2023 दोन्हीमध्ये हा फरक तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आता फायर NOC. तर मित्रांनो, नवीन बांधकाम, शाळा, मॉल्स, हॉटेल, हॉस्पिटल यांना NOC बिनशर्त आवश्यक आहे. म्हणजे यांना NOC घेणं गरजेचं आहे. NOC नसेल तर व्यवसाय सुरूच होऊ शकत नाही. जबाबदार व्यक्ती आणि संस्था. बिल्डिंग मालक, सोसायटी, कमिटी, डेव्हलपर यांची स्पष्ट जबाबदारी. सेफ्टी डिव्हायसेस चालू ठेवणं, चाचणी घेणं आणि इमर्जन्सी ट्रेनिंग देणं इत्यादी आवश्यक आहे. अग्निसुरक्षा उपकरण, fire alarm, sprinklers, smoke detector, hydrant यंत्रणा. हायड्रंट यंत्रणा बंधनकारक आहे. न वापरणारे किंवा बंद असलेले उपकरण म्हणजेच कायद्याचं उल्लंघन. शिक्षा व दंड. म्हणजे मित्रांनो, यावरील सर्व नियमाचं जर तुम्ही पालन नाही केलं तर तुम्हाला कोणती शिक्षा व दंड मिळू शकतात. फायर NOC नसेल तर 25,000 ते 1 लाख दंड. जर दुर्घटना घडली आणि सेफ्टी उपाय नव्हते, फौजदारी गुन्हा आणि तुरुंगवास. सातत्य नियम तोडल्यास संस्था बंद करण्याचे आदेश. आता मित्रांनो, याची सर्व गरज काय आहे? तर मित्रांनो, 2023मध्ये पुण्यातील एका कॉम्प्लेक्समध्ये शॉर्ट सर्किटने आग लागली. तपासात समजलं की फायर अलार्म काम करत नव्हता, स्प्रिंकलरही बंद होते. तिथल्या बिल्डरला 1 लाख दंड आणि दोषारोप झाले. तर मित्रांनो, हा कायदा कोणाकोणाला लागू होईल? निवासी सोसायटी, मॉल्स आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉस्पिटल आणि शाळा, hotels, lodge, office towers, cinema theatre, wedding halls, नवीन बांधकामे व जुनी इमारती. तर मित्रांनो, यासाठी जबाबदार अधिकारी कोण असतो? महानगरपालिका फायर अधिकारी, fire safety director, fire safety director नेमणूक करण्याचा आदेश, स्थानिक प्रशासकीय अधिकारी, पोलीस विभाग आणि नगररचना अधिकारी. तर काय तयारी करावी? तात्काळ फायर ऑडिट करा, अग्निसुरक्षा यंत्रणा तपासा, बिल्डिंग मॅनेजमेंट टीम तयार करा, बिल्डिंग मॅनेजमेंट टीम तयार ठेवा. मॉक ड्रिल घ्या. सगळे कागदपत्र अपलोड आणि अपडेट ठेवा. NOC renew वेळेवर करा. तर मित्रांनो, थोडक्यात आपण इत्यादी माहिती यामध्ये बघितली आहे. तर मित्रांनो, या विषयावर तुम्हाला कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, चला तर जाणून घेऊया. Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act 2023 कधी लागू झाला? तर उत्तर आहे 11 एप्रिल 2023. या कायद्याअंतर्गत कोणत्या यंत्रणाची जबाबदारी आहे? उत्तर आहे महानगरपालिका, नगर परिषद फायर अधिकारी, फायर सेफ्टी डायरेक्टर, स्थानिक प्रशासकीय अधिकारी. या कायद्यानुसार कोणती बाब बंधनकारक आहे? उत्तर, फायर NOC अनिवार्य आहे. 6 माही फायर सेफ्टी ऑडिट गरजेचं आहे. फायर फायटिंग यंत्रणा कार्यरत ठेवणे गरजेचं आहे. जर एखादी संस्था फायर सेफ्टी न पाळल्यास काय शिक्षा होऊ शकते? 25,000 ते 1 लाखपर्यंत दंड होऊ शकतो. गंभीर गुन्ह्यात तुरुंगवास होऊ शकतो. व्यवसाय बंद करण्याची कारवाई होऊ शकते. फायर सेफ्टी ऑडिट किती वेळात एकदा करावं लागतं? तर उत्तर आहे प्रत्येक 6 महिन्यांनी एकदा ते करावे लागते. फायर सेफ्टी डायरेक्टर कोणत्या इमारतीसाठी बंधनकारक आहे? उत्तर आहे 15 मीटरपेक्षा उंच इमारतीसाठी आणि 500 लोकांहून अधिक क्षमतेचे संस्थान त्यांच्यासाठी बंधनकारक आहे. फायर NOC म्हणजे काय? <clears throat> उत्तर, फायर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट ही एक अधिकृत परवानगी आहे जी इमारतीच्या अग्निसुरक्षिततेच्या मानकांचे पालन दर्शवते. या कायद्यातील उद्दिष्ट काय आहे? अग्निसुरक्षा नियमांची अंमलबजावणी करणे, लोकांच्या जीवित सुरक्षेची खात्री करणे, आगीच्या दुर्घटनाचे प्रमाण कमी करणे. कोणकोणत्या वस्तूंना हा कायदा लागू आहे? निवासी सोसायट्या, मॉल्स, हॉटेल, हॉस्पिटल, शाळा, थिएटर, ऑफिसेस, सर्व व्यावसायिक व सार्वजनिक इमारती. फायर उपकरणामध्ये कोणकोणती साधन बंधनकारक आहेत? त्यामध्ये smoke detector, fire alarm, hydrant system आणि स्प्रिंकलर सिस्टीम. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा कायद्याची पूर्ण PDF पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक WhatsApp ग्रुपची लिंक भेटणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व PDF मिळून जाणार आहे. आत्तापर्यंत आपले जेवढे व्हिडिओ होतील प्रत्येक व्हिडिओच्या तुम्हाला PDF तेथे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.